MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मंगळवार दिनांक दहा रोजी सकाळी हजारो हिंदू बांधवांनी आक्रोश मोर्चा काढला. यावेळी बांगलादेशच्या ध्वज व मोहम्मद युनुस यांच्या प्रतिमेला जोडे मारले. दुपारी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर त्या ठिकाणी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना निवेदन देण्यात आले. येथील महात्मा गांधी चौकात सकाळीपासूनच हिंदू बांधवांची मोर्चासाठी गर्दी झाली होती. यावेळी महिलांची संख्या लक्षणीय होती. त्यानंतर सकाळी अकरा वाजता मोर्चाला सुरुवात झाली. तत्पूर्वी बंगालच्या ध्वज व मोहम्मद युनुस यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. यावेळी जय श्रीरामच्या प्रचंड घोषणाबाजीनं परिसर दुमदुमला होता. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, माजी आमदार गजानन घुगे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, डॉक्टर मुरलीधर तोष्णीवाल, राजेंद्र हलवाई, ॲडव्होकेट संदीप दिलीप झंवर, उमेश गुठ्ठे, राम कदम, धोंडीराज पाठक यांच्यासह हजारो नागरिकांची उपस्थिती होती. सकाळी अकरा वाजता महात्मा गांधी चौकातून मोर्चा काढला. या मोर्चात महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. शहरातील प्रमुख मार्गावरून मोर्चा दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचला. यावेळी बांगलादेशातील हिंदू समाजावर होणारे अत्याचार थांबावेत अशी मागणी करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मार्गदर्शन केल्यानंतर एका शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्याकडे मागण्यांचं निवेदन सादर केले. बांगलादेशातील मंदिरांचं संरक्षण करावे, तसेच इस्कॉनचे चिन्मय कृष्ण महाराज यांच्यासह इतरांना बेकायदेशीररित्या अटक केली असून त्यांची तातडीनं सुटका करण्यासंदर्भात शासनानं बांगलादेश सरकारला कळवावे यांसह इतर मागण्यांद्वारे निवेदन करण्यात आलेलं आहे. दरम्यान या आंदोलनामुळे हिंगोली ते नांदेड मार्गावरील वाहतूक सुमारे एक तास ठप्प झाली होती. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर वाहतूक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पाठीमागील बाजूनं वळवण्यात आली. दुपारी साडेबारा वाजता वाहतूक सुरळीत झाली होती.